सगळ्यांनी नेट नेट टाका पाटील सगळी. तर काय खेळाय आणताय लागा ना तुम्ही इकडे? मोठी मोठी, बारकी घ्यायची नाही तसली, मोठी मोठी घ्यायची. मोठी मोठी परशी तुकडे ही कशाला आणले तर तुम्ही? काय खेळ लावलाय का तुम्ही एक? हा, टाकत्यात ती काका कागद बिगद ह्याचा कणसाचा पाला टाका त्यात. हा, परशी तुकडे ही सगळं त्यात भरा. नाही तर तुला खडीवर घाण करत आणताय. मोठं मोठं दगाड, परशीच तुकडं. आणि पुन्हा इथून पुढं परशीच तुकडा आणायला खेळायला हो. टायरातनं गोस्त्यातला गाडीच्या. आणगी आणगी, का टाइमपास करतेस तू? आज दसऱ्या सगळं चकाचक कराय दारातलं. हा, ठेवा त्यात. हा, आणा सगळ्या गाड्या बिड्या असतात कटक धुयाच्या आधी कचरा गोळा करायचा. ही इकडून ही ही दगाड आहे तिकडे. हो, या इकडे. हो, इशे कसलं दगाड टाकले मोठं मोठं. एक दगड नव्हता लागा खेळाय, दगड आणताय म्हणून सगळे अंगणातनं टाकून देताय तशीच. उच आणते ती, उचल उचल दगड. जबर टाकून याचा. उचल मोना, उचल. सायकलच तर पाक वाटोळ करून टाकायला लागा तुम्ही. उचला इकडे सगळे, ही दगड दिसते तुम्ही सगळे, ही इकडून ही सगळे उचला. सायकल त्या डाबाला उभे करून यायला जाते आता. तुळशी बसल्या डाबाला उभा करत्या. हा, चल टाकचं तिकडं. सगळं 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 गोळा करा त्यात. खडीवर तर जेवढं दगड आहे ते तेवढी सगळी गोळा करा. एक दगड ठेवू नका बारीक चिरीक. आणि पुन्हा दगड खेळायला घ्यायची ती. एक दगड नव्हता लागा, रोज दोन तीन दोन तीन दोन चार दोन चार दगड घेताय लागा, फेरावर आणून टाकलं मुरमातली खडीवर आणून टाकताय. तुम्हाला दुसरा खेळ नाही बरं खेळायला? हा, बॉल खेळायचा तो ते आणि काय म्हणते बॉल खेळायचा. तुम्हाला का तेवढी सुद्धा बुद्धी नाही. टाकी का खेळत बसली वरून? एक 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 खाली ठेव की पायावर पडेल. मोठी आहेस बरं, तुला तर वळण नाही कसलं सुद्धा.
तिकडे टाका त्या बांधाव तिकडं. हा, टाका त्यात. हा, ते तिकडं आहे बघा, त्या त्या तिकडं त्या घराकडून तिकडं आहे, आणा ते. इटच इटच तुकडे तिकडे टाका इटच. हा, इट तुकडे इट तुकड्यात टाकतात इटच्या इट तुकड्यात तिकडं पलीकड डिगाव त्या. हा, टाकतात त्या डिगाव.
पाणी भरली.
घरा गच गच भरा, मी हाय टाकतो माझी मी.
पप्पा, पाणी भरले.
टाका की टाका, अजून गच भरा. बापू नीट टाक खाली वाकून. टाका तिकडं ते बांधावं तसलं. हो, हा याचा.
इथलं पण.
हा, सगळं सगळं याचायचं खडीचं त्यातलं इथून पलीकडे टाकत्या मरमात तिकडे तसंच टाका.
बाबा भरले.
भरा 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 अजून तिकडे ते त्या दारात काय आहे का वाळूच बघा, वाळू तिकडं. हा, आणा टाका त्यात. हो, काय लागलं? दगड लागली. बरं बरं, जा दगडाला आपण मारू पुन्हा.
मोठं मोठं घ्यायची, बारकी घ्यायची नाही ती. आणि त्या ती टाक खाली, आणि त्या ती टाक. असू दे, तसली घ्यायची नाही ती.
एवढा घेऊ? असले.
जी गोल गोल वाळत लगड आहे ती घ्यायची नाही ती. हा हा, तसलं नाही घ्यायची, मोठी घ्यायची फक्त. मोरमाटाची दगड तुम्हाला सांगितली ती.
रिवळे.
काळपट दगडी घ्यायची नाही ती, अंगणात बाहेर दिसते ती, बारीक बारीक वाळवती ती.
ते नाही.
हा हा, इटाचं तुकडं हे असलं घ्यायचं, मोठी.
ते नाही.
बारकी दगड घ्यायची नाही ती अजिबात.
असली घेऊ का?
हा हा, तसली घ्यायची.
असली.
हा, तसली घ्यायची. वाळूतली ती गोल गोल दगड असली गोठ, ती घ्यायची नाही. हा, तसला आणा इटा चुर.
अगं असलंच ना.
हा. हम्म. हो, हा. हम्म. हा, ती परश्या आणत असल्या. ते परशे ते बांधाव टाक, बांधाव टाका तिकडे, बांधाव ते बांधाव टाका, बांधाव परश्या. हा, बस टाकतो मी आता उतरून ती पाठी. असलं परशी तुकडं ही खेळायला आणाय नाही तर पण बरं का.
आम्ही आणत नाही.
मग कुणी आणली आता?
मी शाळेत जात असते.
तू खेळत नाही का सुट्टी दिवशी?
सुट्टी दिवशी घेते मी.
मग तू
परशा नाही मी खेळत, घरातच खेळते.
परशी तुकडं कोण कोण खेळतं? खेळाय नाही पण हो.
यांनाच हाताला लागले बघा.
हा.
यांना हाताला कापले.